नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी 12 मार्च 2023च्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. महाराष्ट्र चौथे महिला धोरण आणणार आहे. सर्व गटातील महिलांच्या प्रश्नांना विचार करून महिलांना अधिक संधी देण्यासाठी राज्य चौथे महिला धोरण आणणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेत दिली. राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात स्तनपान करणाऱ्या मातांसाठी हिरकणी कक्ष सुरू करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. वळूया पुढील घडामोडीकडे. नेपाळच्या निवडणूक आयोगानुसार रामचंद्र पौडेल यांची नेपाळचे नवे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. रामचंद्र पौडेल यांची नेपाळचे नवे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. नेपाळच्या निवडणूक आयोगाच्या मते त्यांना 33,800 इलेक्टोरल मते मिळाली, तर त्यांचे विरोधक सुभाषचंद्र नेमवांग यांना 15,500 मते मिळाली. रामचंद्र पौडेल यांना प्रांतीय असेंब्लीच्या 352 आणि संसदेच्या 214 सदस्यांची मते मिळाली. नेपाळचे नवे राष्ट्राध्यक्ष म्हणून ते विद्यादेवी भंडारी यांच्याकडून पदभार स्वीकारतील. वळूया आजच्या तिसऱ्या घडामोडीकडे. ॲक्सिस म्युच्युअल फंडाचे MD आणि CEO म्हणून बी गोपकुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ॲक्सिस सिक्युरिटीजचे व्यवस्थापकीय संचालक आणि CEO बी गोपकुमार यांची ॲक्सिस ॲसेट मॅनेजमेंट कंपनीने प्रसिद्ध फंड हाऊस ॲक्सिस म्युच्युअल फंडचे नवीन CEO म्हणून नियुक्ती केली. गोपकुमार यांच्या जागी कंपनीचे पूर्वीचे CEO Chandresh निगम आले आहेत. जुलै 2009 पासून इक्विटीचे प्रमुख म्हणून निगम मे 2013मध्ये MD आणि CEO बनले आणि एकूण 10 वर्षांसाठी फंड हाऊसची देखरेख केली. वळूया चौथ्या घडामोडीकडे. पंजाब नॅशनल बँक आणि सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनने ENWR अंतर्गत वित्तपुरवठा सुलभ करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. पंजाब नॅशनल बँक देशाची सार्वजनिक क्षेत्रातील बँक आणि सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन यांनी ENWR electronic negotiable warehousing पावती अंतर्गत वित्तपुरवठा सुलभ करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. कृषी हे देशाच्या अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचे क्षेत्र आहे आणि या विभागाला चालना देणाऱ्या शेतकऱ्यांची उत्पन्न वाढवण्यावर सरकार भर देत आहे. शेतीचे उत्पन्न वाढवण्यातील एक मुख्य अडचण म्हणजे शेतकऱ्यांची त्रासदायक विक्री. यावर अंकुश ठेवण्याच्या उद्देशाने बँकेने हा नवीन सामंजस्य करार केला आहे. बघूया पुढील घडामोड. संरक्षण मंत्रालयाने 6 डॉर्नियर विमाने खरेदी करण्यासाठी HAL सोबत करार केला. वेगवान विकासाचा साक्षीदार असलेल्या देशात हे आश्चर्यकारक नाही की भारतामध्ये जगातील सर्वात वेगाने वाढणारी फिनटेक लँडस्केप देखील आहे, जी प्रामुख्याने डिजिटल पेमेंट विभागातील प्रगतीमुळे प्रेरित आहे.
बोस्टन कन्सल्टिंग ग्रुप BCGने फोनपे या भारतातील आघाडीच्या डिजिटल पेमेंट कंपनीच्या सहकार्याने आज भारतातील डिजिटल पेमेंट US$10 ट्रिलियनची संधी या शीर्षकाच्या अहवालाचे अनावरण केले. बघूया पुढील घडामोड. के. एम. चंद्रशेखर यांनी लिहिलेले As Good as My Word नावाचे पुस्तक प्रकाशित झाले आहे. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग आणि टिहरी हे दोन जिल्हे भूस्खलनाचा सर्वाधिक धोका पत्करत आहेत. गेल्या 2 दशकातील उपग्रह डेटानुसार भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोद्वारे गोळा केलेल्या डेटावरून असे दिसून आले आहे की रुद्रप्रयाग आणि टिहरी गढवाल यांना भूस्खलनाचा सर्वाधिक धोका आहे. गेल्या 20 वर्षात भूस्खलनाच्या सर्वाधिक घटना घडल्या आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी किंवा बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.